नमस्कार मी नीलाताई गंगाधरराव भांगे आज भाजपकडून देगलूर नगराध्यक्षपदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहे जनतेने निवडून द्यावे ही विनंती परिषद घेण्यामागचं कारण काय आज माझ्या पत्नीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगर देगलूर शहराच्या ओबीसी महिला नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि कोणत्या मुद्द्यावरती मी निवडणूक लढणार आहात देगलू शहराच्या विकासासाठी हाच एक एकमेव मुद्दा आहे आणि देगलूरच्या जनतेच्या मनामध्ये असं होतं की बाबा काहीतरी एक नवीन परिवर्तन पाहिजे या उद्देशासाठीच तर मला ते काही सुजान नागरिक मला म्हणत होते की सर तुम्ही या राजकारणामध्ये या आणि कुठल्या तरी चांगल्या पक्षातून तुम्ही उमेदवारी भरा त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला आपले अजित पवार साहेबांसोबत चांगले संबंध होते आज आपण भाजपमध्ये आला त्यामध्ये संबंध माझ्या सर्वच पक्षाच्या वरिष्ठ नेत्याशी चांगले संबंध आहेत की जेणेकरून बाबा उद्या भविष्यामध्ये मी जरी समजा भारतीय जनता पक्षाचं जरी आज मी उमेदवार म्हणून आज हे भरलेलं आहे फॉर्म भरलेलं आहे तरी कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून आपल्या सहकार्याची भूमिका त्यांनी सांगितलेलं आहे किंवा म्हणजे शहराच्या विकासासाठी तुम्ही कोणत्याही पक्षातून उमेदवारी मागा घ्या निवडून या तर आमचं शंभर टक्के सहकार्य लागेल म्हणजे कसं आहे काही काही वरिष्ठ नेते हे असं राजकीय म्हणजे खालच्या ल लेवलचं राजकारण करत नाहीत त्यांना फक्त काहीतरी विकासात्मक धोरणं त्यांना आवडतात वरच्या लोकांना पण आमचे लोक कुठेतरी कमी पडलेत त्या उद्देशानंच मला किंवा आपणच काहीतरी करून दाखवावं म्हणून आमच्यासारख्या सिनियर लोकांना या राजकारणामध्ये या वयामध्ये यावं लागलं आपल्याला वाटते का विजयाची निश्चिती मिळण्यापेक्ष तुम्हाला जनता सांगेल सर्थ पर... का का की विजय आहे कसा राहील काय नाही ते नाही आम्ही तर आम्हाला तर असं वाटतं आमचा विजय नक्कीच आहे प्रत्येकालाच वाटते जेव्हा मी उभं राहिलो माझा विजय म्हणजे नक्कीच आहे भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झाली होती त्यामुळं नेमकं कारण काय होतं एक अशी परिस्थिती काही दिवसापूर्वी की भारतीय जनता पार्टीला उमेदवारच मिळत नव्हता उमेदवार तुम्हाला लागला चर्चा याबद्दल काय सांगा भारतीय जनता पक्ष हा काय छोट्या गल्ली बोळातला पक्ष नाहीये हा राष्ट्रीय पक्ष आहे त्यांच्याकडे असे तुम्ही जेव्हा उमेदवारींचा जेव्हा लोक इच्छुक उमेदवारीसाठी अर्ज मागत होते तर मंगल कार्यालयासाठी सुद्धा जागा अपुरी पडत होती त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की बाबा एखादा उमेदवार मिळत नाही मोठ्या पक्षाला वगैरे ते काही लोक गैरसमज पसरून टाकतात असं आहे ते पण मी ह्या पक्षात आल्यामुळं बरेचसे लोकांना बळ मिळाले त्या उद्देशाने ते, ते लोक अगोदरपासूनच कामात म्हणजे कामाला लागले किंवा मी जेव्हा म्हणजे ह्या पक्षामध्ये मोठ्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेपासून म्हणा की बा आम्हाला आता बळ मिळालेलं आहे भारतीय जनता पक्ष हा कधीच मागे वळून पाहणार नाही आणि या शहराचा नक्कीच थोडाफार काय भरपूर प्रमाणामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही ही त्यांना शाश्वती वाटते आणि आत्ताही त्यांची खात्री आहे किंवा नक्की चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा नगर परिषदेवर लागणार म्हणजे लागणार सर्व प्रभागामध्ये तुमचे उमेदवार या ठिकाणी सर्व उमेदवार म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये सर्व म्हणजे स्त्री असेल पुरुष असेल पूर्ण विभागामध्ये आपण उमेदवारी दिलेली आहे आपल्यासारख्या बुद्धीजी मी अध्यक्ष पदासाठी दावेदारी मागितलेली आहे उमेदवारी मागितलेली आहे परंतु आपल्याला आपलं नाव डिक्लेअर करण्यासाठी उशीर झाला त्याबद्दल काय नाही माझं एकट्याचं नाव नाहीये पक्षाचे कसं आहे प्रत्येक पक्षाची रणनीती असते त्या रणनीतीनुसार जे वरिष्ठ लोक जे निर्णय घेतात पक्षातील त्यांना असं वाटलं की बाबा थोडा वेळ थांबावं का थांबावं किंवा त्यांनी कदाचित अभ्यास करत असतील की बाबा अजून कोणी सक्षम उमेदवार असेल असू शकते माझ्यापेक्षा बी देगलू शहरामध्ये कसं आहे देगलू शहर हे समाजवादी विचारसरणीचं आहे शहर आहे सगळीकडे ख्याती आहे महाराष्ट्रभर देगलू शहर प्रसिद्ध आहे एक तर धुंडा महाराजांची इथं आपल्याला हे आहे आणि म्हणजे क्रेडिट आहे आणि समाजवादी विचारसरणीचं शहर असल्यामुळं सगळीकडेची नोंद आहे त्या उद्देशाने त्यांनी अजूनही चाचपणी करण्याची शक्यता आहे त्याच्यातून आपल्याला त्यांनी उमेदवारी दिली म्हणजे आपण कुठेतरी सर्वांच्या दृष्टीनं पुढे आहोत हे आम्हाला थोडं चांगलं वाटतं आहे आणि आपल्यावर त्यांनी फार मोठी जबाबदारी दिलेली आहे डोर टू करताय का सध्या प्रचार डोर टू डोर तर करावाच लागणार आहे हां एवढा आहे की बाबा कमी वेळ आहे आणि माझा अगोदरपासून सर्वांशी संपर्क असल्यामुळं आणि एका जातीसाठी मी कधीच काम केलेलं नाही माझ्याकडे सर्व धर्म समभाव आहे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आम्ही जे काही म्हणजे सेवा केलेली आहे ते लोक आजही त्याचा उल्लेख करत आहेत किंवा शाईनबागसारखं जर कार्यक्रम लावला गेला असेल तर तो आपल्या पुढाकारानेच लावला गेलेला होता मग ते सरकार कोणतंही असो बी जे पीचं असो काँग्रेसचा असो आम्ही त्यावेळेला सरकारच्या विरोधामध्ये काम केलेलंच आहोत कशासाठी फक्त जनतेचे प्रश्न जे काय असेल ते सरकारपुढे मांडण्यासाठी आम्ही प्रत्येक पक्षाला बोलेलो आहोत विरोध केलेला आहे आपण पण आज योगायोगानं आमच्यावर म्हणजे भारतीय जनता पक्षाने मोठ्या पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे त्याच्यामुळे त्यांना खात्री आहे की बाबा या भागातील प्रश्न हे नक्कीच सुटतील आपल्याला दोन, दोन मोठे पक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणजे एकंदरीत तिरंगी लढत ही होणार आहे तर या निवडकीमध्ये आपली काय रणनीती असणार आहे मला नाही वाटत तिरंगी लढत होईल म्हणून कारण का मी ज्या चळवळीतून पुढे आलो या चळवळीमध्ये सर्वच लोक माझ्याशी म्हणजे घनिष्ठ असे संबंधित आहेत इतर पक्षातील काही लोक आहेत आमचे बंधू म्हणून आम्ही त्यांना मानतो पण असं मला खात्री वाटते किंवा तेवढी जेवढी लढत होईल असं वाटत नाही मला किंवा म्हणजे आताही कसं लोकही सुज्ञ झालेले आहेत आज लाडकी बहीण पूर्ण महाराष्ट्रभर गाजते लोकांना जाणीव झालेली आहे की बाबा सरकार आपल्यासाठी काहीतरी करतं आहे त्या लाडक्या बहिणीवरच सरकार आजकाल पुढाकार घेताना दिसतो आहे अजून इथले असता अनेक आमदार आपल्या आमदारावरती इथल्या देखील बिंदूच्या तिथे शांतापूर नाराजीचा सूर आहे अनेकांचे पदवी करायचं म्हणून यावर तुमचं काय प्रतिक्रिया असतं नाराजी आणि खुशी हे प्रत्येक ठिकाणी राहत आहे खुशी कमी गम म्हणतोच आपण प्रत्येकाचं समाधान तर आपण नाही करू शकत दहा लोक आपण एका दोघं तर तर एक दोन चार टक्के तरी लोक नाराज राहणारच आहेत त्याच्यामुळं आपण नाराजीचं सूर बघण्यापेक्षा पॉझिटिव्ह जर पाहिलो आपण तर नक्कीच इतर म्हणजे लोकांपेक्षा जिथेशा अंतापूरकर जे आमदार म्हणून आहेत आपल्या विधानसभा विधानसभामध्ये तर नक्कीच त्यांनी प्रत्येकाला किंवा म्हणजे वेळ देतात त्यांच्या समस्या जाणून घेतात अजून काय पाहिजे आपल्याला हां इतक्या तळमळीचा काय म्हणजे आमदार तुम्हाला दुसरा कोणी भेटणार नाही असं मला तरी वाटतं सर तर शेवटचा प्रश्न माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी मी स्वच्छ चारित्र्याचाच या ठिकाणी उमेदवार देऊ नाही त्यांचं कसं आहे की त्यांचा एक अभ्यास खूप मोठा आहे आजकाल साहेबांची ओळख अशी आहे की बा नांदेड जिल्ह्याचे शान म्हणून ओळखले जातात आपण जर कुठं इतर स्टेटमध्ये गेलात आपण जर म्हणलो नांदेड म्हणलं तर लवकर लोक ओळखणार नाहीत पण चव्हाण साहेबाचा नांदेड का म्हणलं की लगेच ओळखतात अरे हो बोले चव्हाणसाहेब आहे का नांदेड म्हणतात म्हणल्या लोकांना खात्री वाटते की बाई म्हणजे असा लोकनेता नेता असा तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की बाबा मी या उमेदवारीसाठी अध्यक्षपदासाठी योग्य उमेदवार आहे आणि आपलं कसं आहे की बाबा क्लीन कॅरेक्टर आहे कुठं आपण आगाव लफड्यात नाही काही नाही मला कुठलंही व्यसन नाही एक व्यसन आहे की लोकांना गाठीभेटी करणं त्यांच्या समस्या जाणून घेणं जवळून हे फार फार मोठी म्हणजे लाग मला लागलेलं व्यसन आहे मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जॉब करत असताना बी रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत लोकांचं जेवढं करता येईल सेवा तेवढं केलेली आहे त्याच्यामुळे ते लोक आज विसरलेले नाही आहेत हां करोनाच्या काळामध्ये असेल आम्ही होमिओपॅथीच्या गोळ्या वाटल्या आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तेही लोक आज म्हणजे त्याची आठवण काढतात किंवा होमिओपॅथीमुळं आमचे म्हणजे बऱ्याच लोकांचे आमचे जीवन वाचले केले आता पोलीस सारखे जे पदाधिकारी म्हणजे अधिकारी वर्ग आहे त्यांनी तर चोवीस तास त्या कोरोनाच्या काळामध्ये सेवा देत होते आम्ही त्यांना सुद्धा करोनाच्या ते होमिओपॅथीच्या गोळ्या तेव्हा वाटप केलं तेही लोक आज ते आवर्जून नावं घेतात के आम्ही केलंय विसरून गेलो तर येणाऱ्या निवडणुकीसाठी जनतेला देंगू जनतेला काय आवाहन करणार तुम्ही देंगलूरच्या जनतेला आम्ही हेच आव्हान करू इच्छितो नम्रतेनं आव्हान इच्छूक करू इच्छितो की बाबा तुम्ही आम्हाला सहा साथ का नहीं नहीं मी साथ सहयोग द्या माझ्याकडे काही जाणदूची कांडी नाही मी लगेच उद्या निवडून आलो की लगेच एक महिन्यात विकास होईल थोडंसं मला अवधी द्या आपण विचारविनिमय करू आणि मला ज्या कोणी लोकांनी म्हणजे पुढं केलेलं आहे किंवा तुम्ही या राजकारणात या म्हणून मी त्यांना असं आश्वासन दिलं आहे तुम्ही जर मला माझ्यासोबत तर एक राहत असाल तर नक्कीच मी या राजकारणामध्ये उडी मारेल आणि त्या अनुषंगाने ते लोक खुश झाले कारण मला कसं आहे की मला टीमसोबत काम करावं वाटते मी काय एकटा कुठली म्हणजे योजना किंवा कुठली स्कीम राबवू शकत नाही मला अनेक लोकांचं याच्यामध्ये सहकार्य लाभण्याची शक्यता आहे आणि त्या लोकांनी कबूल केल्यामुळं मग मी ह्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो सर शिंदेगड बी नगराध्यक्ष के उमेदवार केले मैदान आहे आता हे कसं आहे जनते जनतेच्या जनते बघा हे मनावर आहे की कोणता पक्ष श्रेय घेईल किंवा श्रेय देईल जनतेनं ठरवायचं आहे की बा आपण कुणाला द्यायचं भारतीय जनता पक्ष हा कसा आहे म्हणजे राष्ट्र म्हणजे राष्ट्रव्यापी पक्ष आहे बाकीचे पक्ष कसे एक लिमिटेडमध्ये पक्ष येतात योजना असेल युती असेल प्रत्येक ठिकाणी युती असते त्याच्यामुळे श्रेय कोण घेणं देण्याचा प्रश्नच नाही आहे फक्त जनतेची सोय झाली पाहिजे जनतेच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत हा प्रश्न महत्त्वाचा आहे ठीक